हाय फ्रेंड, नमस्कार सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, महालक्ष्मींच्या फराळाची तयारी मी इथं करते. तर आज शनिवार आहे बघा. मग लेकरं शाळेतून आता लेकरांना दुपार सुट्टी असते, मग शनिवारी अर्धी शाळा असते, त्यामुळं त्यांनी शाळेतून आल्यानंतर मी चालू केली तयारी करायला. मग इथं चिवडा करून घेतला मी आणि आता मी शेवचे लाडू करणार आहे. तर त्यासाठी मी इथं शेव करायले. ओमला घ्यायला बी लागते माणूस, एकटीची सगळी धावपळ होते बघा. त्यामुळे म्हणलं लेकरं घरी असल्यावर करा, आधी नाही केलं. तुमचं झालं का तयारी सांगा मला सर्वांनी कमेंट करून, कुठपर्यंत आले. माझं एक एक पदार्थ करायचं चालू आहे बघा. इथं मी पीठ हे करून घेतलं शेव पाडण्यासाठी आणि माझे मिस्टर मला भरून देतात शेवगा आणि मी इथं शेव पाडते. त्यांना म्हणलं मदत करू लागा थोडे, त्यांनी लगेच आले करू लागायला. लेकरांना न आपल्या नवऱ्याला सासरी असल्या हक्कानं सांगता येतं मदत करू लागा म्हणून, बाकीच्या कोणाला नाही सांगू शकत ना. त्यांनी जाऊ दे आपली आपली नवरा ते चांगला असल्यावर काही टेन्शन नसते, त्यामुळं काय नाही, आम्ही मस्त राहतो बघा असंच, टेन्शन नाही घ्यायचं कसं असेल तसं. आता इथं आम्ही करतोय बघा दोघंच आप देतोय आणि ओम बाहेर खेळायला आहे दीदीपाशी खेळला तो लाडू पूर्ण होईपर्यंत खेळला नाही, हे केला आला बी नाही तिथं मध्ये मध्ये करायला. आता झालं, शेव पाडून झाली, बारीक करून बी घेतलं आणि पाक केला होता मी इकडं दुसरीकडं दुसऱ्या गॅसवर पाक करायला ठेवलं होतं, लगेच झालं. आता इथं बांधून घेतो पटपट. तर ओम जरा किरकिर करायला म्हणून पटपट आवरून घेतला मी. तर बघा असे लाडू मस्त झाले, म्हणजे पाक नीट झाला तरच सगळं लाडू पाकावरच सगळं डिपेंड असते त्याचं लाडू कसं बनते, त्यामुळे पाक नीट चांगला करावा लागतो बघा. केला इथं बांधू लागायलेत त्यांचं काही नाही, कसं असते आपल्या नवऱ्याचा सपोर्ट असल्यावर काय कोणाची काही गरज नसते, त्यामुळे काही टेन्शन नसते. त्यामुळं त्यांनी मला मदत करू लागतात बघा प्रत्येक कामामध्ये. त्यां आमच्यासाठी खूप कष्ट करतात त्यांनी, पण कामाला जाऊन आले ते आल्यावर मला मदत करू लागायला. परत त्यांना रानात जायचं होतं वैरण आणायला, तरी पण त्यांनी म्हणत नाहीत मला कंटाळा आला आहे मी नाही करू लागत.
करू लागले त्यांनी. ओम लहान असल्यामुळं त्यांनी करू लागते मला काम बघा. तरी ओम इकडे खेळत होता, दीदी त्याला खेळवायला लागली इकडं आणून, तिथं मध्ये मध्ये करेल म्हणून. बाहेर पाऊस यायला होता तोवर दुपारी पाऊस पाऊस तर सारखं चालूच आहे बघा इकडं. तुमच्याकडं आहे का सांगा? सारखं पाऊस येते, असं ऊन पडायला तर आलेलं आहेच, एक दिवस बी वा ऊन नाही, सारखं पाऊसच आहे बघा. अशा मी तरी मी अंदाजेच पीठ घेतलं होतं, दीड किलोच्या आसपास असेल, जास्तच असेल थोडं दीड किलोपेक्षा. म्हणलं जास्त करावं, लेकरं ती खाते, जास्तच केलं सगळं, शिल्लक असावं. झालं इथं आमचं लाडू बांधून. आणि इथं मालता त्याला छोटा लाडू करून देते आता मी. हो, मला छोटा दिला, त्याला आवडला पण, जास्त गोड नाही खात ती, पण लाडू त्याला आवडला. इथं बसला होता, बसला शांत. झालं बघा असं एवढे लाडू झालेत आमचं, मस्त झालेत पण छान झाले. प्रिया काढत होती व्हिडिओ. चला मग आता अजून दुसरे बाकीचं करून घ्यायचं आहे, पटपट आवरायचं आहे. तुम्हाला आमच्या महालक्ष्मींचं पण व्हिडिओ नक्कीच मी शेअर करेन तुमच्यासोबत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्कीच, लाईक शेअर करत जावा. तर बघा कसे लाडू झालेत ते पण सांगा नक्कीच कमेंट करून, मला जमतात का नाही. दरवर्षी मी एकटीच करत होती, ह्यावेळेस ओम लहान असल्यामुळे पटपट एकटीला म्हणजे लेकरं लहान नसल्यावर काय नाही, उशीर लागला तरी चालतं, पण लेकरं लहान असल्यावर पटपट आवरावं लागते, परत रडते ती, म्हणून पटपट पटपट ह्यांना मदतीला बोलवलं म्हणून झालं पटपट. बघा बघा कसे झाले लाडू, छान झाले दिसायला तर छान आहेत आणखी.